ट्रेन काय स्पीडमध्ये गेली.
बसला.
हे बघा, कंटिन्यू एकसारखा 4-5 दिवसापासून पाऊस सुरू आहे, तर अंगणाला एवढा चिला लागलेला आहे, पूर्ण हिरवळ लागलेली आहे. तर गाईज आता आम्ही आता आहे निंबोराला आणि बरेचसे व्लॉग केले शूट, पण अजूनपर्यंत अपलोड नाही झाले. कदाचित काही अपलोड व्हायचे आहे, एडिटिंग सुरू आहे, तर ते पण तुम्हाला हळूहळू मिळेलच. पण आता आम्ही होतो निंबोराला एवढे दिवस, म्हणजेच आम्ही लास्ट एका सुट्टीला आलो तेव्हा आम्हाला काम होतं, ते डॉक्युमेंट्स वगैरे ते सगळं केलं आणि त्याच्यानंतर आज सुट्टी होती म्हणून आता आम्ही रिटर्न चाललो आहे. तर आई बसली आहे, TV बघत होतो, चहा वगैरे झाला आहे, सायंकाळची वेळ झाली ना, म्हणजे 3:30 वाजले आहे, पॅसेंजरची वेळ होत आहे. आणि इथे शार्प गावातून पॅसेंजर आहे जी नागपूरला जाते आणि तिचा टाईम आता एवढा चेंज झाला आहे की म्हणजे राईट टाईम राहते ती शार्प 4:30, 4:30ला येते काही 4:45ला येते, 4:11लाच ती स्टेशनला येते.
4:11.
आणि अमरावतीवरून आता निघाली आहे आम्ही, स्टेटस चेक केला तर सो घराजवळच आहे स्टेशन, त्यामुळे तेवढं काही अकडत नाही. आम्ही थोडं ट्रेनजवळ आली की आम्ही निघून जाऊ शकतो. तर म्हणून आम्ही आता रेडी आहे, बिलकुल तयार आहे करून, आणि पॅसेंजर लोकं चालले. तर तिकीट वगैरे काढून आपल्याला त्या साईडने जावं लागेल ना, मग मधातच ट्रेन येते नाही, मधातच कोणत्या ना कोणत्या गाड्या येते, तिकीट काढून जावं लागेल त्या साईडनं. आपल्याला येऊन जा एक दिवसाचं,
गोळ्यानं जर पाठवले का नाही पैसे तर 10 हे घेऊन घेईन आणि बाकीचे पाठवून देईन. किती देतो काय देतो.
तुम्ही काढून घ्या त्यातले 10. हां, तर सुट्टीच राहील ना त्या हप्त्यात कधी ना कधी. आता आम्ही आहे रेल्वे स्टेशनवर आणि मस्तपैकी चेंज झालेलं आहे स्टेशन, फुल्ली चेंज झालेलं आहे स्टेशन निंबोराचं. आणि तुम्हाला दाखवते मी, बघा हे आहे तळणीचं स्टेशन, म्हणजे ॲक्च्युली स्टेशनला तळणी म्हणतात. ट्रेन आली आहे. ट्रेन काय स्पीडमध्ये गेली, एवढी भयंकर स्पीडमध्ये गेली की असं वाटलं की काही एखादं जर समजा लोखंडाचं जर काही आलं तर डोकं फुटून जाईन पुरं.
बसला खतरनाक का सुपरफास्ट होती ना. अरे बोटे उडते बाबा, सुपरफास्ट होती ना.
तर आमचे साहेब का बरं, हे काय मस्त व्ह्यू आहे, बिलकुल मस्त. आभाळ बघ किती सुंदर, क्लिअरिटी बघ किती भारी निघत आहे. काहीच हे बघा तळणी स्टेशन, आणि याला तळणीच म्हणतात, म्हणजे आहे निंबोरा बोडका गाव, पण याला स्टेशनला तळणी नाव आहे, हा की नाही, बरोबर ना? तू काय करताय?
काही नाही,
काय क्लिअर दिसत आहे. तुझे फोटो काढू का 2-3 मस्त?
काय नाही.
आहेत ते बिडात.
तुला माहित आहे का, माझे फोटो काढायला लावले तर नाही, वेळ नाही आहे.
अरे
आणि मी हे बघा माझं बोट कसं झालं, ज्यावर लागलं होतं मला मशीनचं लागलेलं जेव्हा शिफ्टिंगच्या वेळेस नाही का.
अरे ॲट दिपुरी म्हणते बाबा. अरे ॲट दिपुरी म्हणते बा.
आली का? चलो चला, स्टेशनला येऊन गेलो. बाबा पण आले होते सोडून द्यायला, बाबा गेले परत आणि आम्ही इकडे आलो आहे. हे बघा, हे नवीन स्टेशन बनलेलं आहे आता, आणि ते जे आहे तिकडे तर ते जुनं स्टेशन आहे. हां, तर हे जे आहे हे जुनं स्टेशन आहे आणि हे आता नवीन बनलेलं आहे आणि छान मस्त झालेलं आहे. चला, ट्रेन आलेली आहे स्टेशनला आणि निकलने का टाइम हो गया है अपना.
तिकडे पाऊस नसला पाहिजे नागपूरला.
काय सांगावं आता, इकडेच तर आभाळ आलाय आपल्याला. आपण ऑटोनी जायचं का की कॅब? पाहू आता वेळेवर. ठीक आहे, आपल्याला सफिशियंट ऑटो मिळाला मिळाला, कारण कसं आहे कॅब लगेच येते, पण ऑटोच मिळाला तर ठीक, नाही तर ते पण खूप टाइमपास करतात.
वेरेवर पाहू, वेरेवर.
गौरव सिरियसली?
या साईडने कशी करा.
हो ना, मी तर खूप शॉक झाली. इकडेच हो, मागे हो, ए वट्ट्या मागे हो, मागेच हो. अरे या साईडनी आली ट्रेन. हे बघा, या साईडने जो नवीन रोड बनलेला आहे ना, या साईडने ट्रेन आली. या साईडने यायची आधी. इकडे ये ना, मागे
काऊन का कसं इकडं कसं काय
मागे मागे ये ना. अरे खूप समोर आहे गौरव. नाही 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 नाही, थांब थांब थांब, ट्रेनच छोटी आहे, काय करते समोर मागे जाऊन.
कृपया चलती गाड़ी में न चढ़ें।
तर आता आम्ही स्टेशनच्या आधीच थांबलेलो आहे आणि असं होणार नाही, असं होतच नाही, असं होतच नाही की ट्रेन थांबणार नाही. <laughs> आणि तसंच झालं. आता पण ट्रेन थांबली. झाडं चेपले का? माझ्या झाडाची हालत. तर आम्ही आज शार्प पोहोचलो आहे राईट टाइम, नाहीतर खूप लेट पोहोचतो. तर 7:30 पण वाजायची. शार्प पोहोचलो आहे आज.
सगळं घेतलं ना सोबत?
हो घेतला. आज एवढ्या लवकर पोहोचलो आहे की खूप शार्प पोहोचलो. म्हणजे हीच ट्रेन खूप जास्त लेट येते, पण आज लवकर आलो.
तिकीट नाही आपल्याजवळ, इकडे नाही तर
नाही नाही आहे ना. Shut up.
सांगायला का अजून बिनकामाचं.
बहुतेक मोठ्या ऑटोवाल्याने जास्त घेतले असतील ना
300, 200च्या जवळपास, 200 जवळपास दूर आहे ना.
घेतले तर हो. तर गाईज, आम्ही ते एकदम शार्प पोचलो, पण इकडे आमची कसरत निघाली. कसरत अशी निघाली की ऑटोवाल्याने आम्हाला इकडेच सोडलं, सोसायटीपर्यंत पण नाही सोडलं.
ऑटो वाले भैया म्हणतात नहीं नहीं मैं नहीं जाऊंगा. तर गाईज आत्ता आम्ही पोचलेलो आहे आणि आल्या आल्या इकडे दिसलं, इकडे चिमणी मेली होती. माहीत नाही कसं होऊ शकते की एक्झॉस्ट त्या I think त्या इथून आली आहे आणि इकडे पण थोडंसं पाण्याची ओल आलेली आहे, दिसत नसेल तुला, कारण की आणखी कंटिन्यू कंटिन्यू पाऊस असला त्याच्यामुळे होऊ शकते, मला तर वाटते असं. बाकी सगळं ठीक आहे, ठीकठाक आहे. आणि आता जातो आम्ही जेवण करायला, थोडंसं झाडझूड करून जेवण करून येतो आणि मग बोलतो गाईज.